सांगलीत कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक कैलासवासी विलासराव चव्हाण यांच्या नव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले या निमित्तानं गरजू विद्यार्थ्यांना रेनकोटचे वाटप जयश्रीताई पाटील आणि जितेश भैया कदम यांच्या हस्ते करण्यात आले कृष्णाई जनकल्याण संस्था आणि कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात कृष्णाई पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी विलासराव चव्हाण यांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील आणि युवा नेते जितेश भैया कदम यांच्या हस्ते विलासराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले विलासराव चव्हाण यांची पुण्यतिथी दरवर्षी भगिनी निवेदिता येथे शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटप खेळणी बसवणे जेवण वाटप कोरोना काळात गोरगरीब नागरिकांना अन्न वाटप सॅनिटायझर वाटप करण्यात आले त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी जपत गरजू विद्यार्थ्यांना आज रेनकोटचे वाटप करून अनोखे अभिवादन करण्यात आले यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव चव्हाण उपाध्यक्ष भगवंतराव जोशी माजी नगरसेवक राजेश नाईक डॉक्टर बाळासाहेब चोपडे विनायक शिंदे मनीषा साळुंके अरुण थत्ते सचिव अरुण सुतार कृष्णराव माने बंडू सरगर संजय वनखडे गोपी जोशी महेश घुळी बल्लू शकला विश्वास माने शाहनवाज फकीर चंद्रकांत थोरात उमर गवंडी आदी उपस्थित होते कृष्णा सहकारी पतसंस्थेचे संस्थेचे संस्थापक विलासराव दादा चव्हाण यांच्या नवव्या पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमच्या नेत्या जयश्रीताई वैमी त्याचबरोबर भैया कदम त्याचबरोबर संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांनी घालून दिलेल्या सामाजिक कार्याची वाटचाल पुढे चालू ठेवण्यासाठी सातत्यानं आपण सामाजिक कार्य करतो त्यांच्या कुशीतून जन्म घेतलेले आमचे संस्थेचे उपाध्यक्ष प्रथमराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी सामाजिक कार्य करत असताना आज सांगली येथील भगिनी निवेदनामध्ये आपण सातत्यानं अगदी चव्हाणसाहेब असल्यापासून त्या भगिनी निवेदनामध्ये आपण मदत करतो आहे तिथं खेळणी दिलीत त्या ठिकाणी भोजनाचे कार्यक्रम केलेत खऊ वाटपाचे केलेत आणि आज त्या ठिकाणी आम्ही परवा चौकशी करून आलो तर त्या तिथं असणाऱ्या अनाथ मुलीसाठी तिथे विशेष अनाथ मुली आहेत म्हणजे थोड्या ये मातांच्या मुली आणि साध्या अनाथ मुली अशा मुली आहेत तर त्या मुलींना आता तिथं शाळेला बाहेर जातात त्या तर बाहेर जात असताना पावसा पाण्याचं त्यांना रेनकोटची आवश्यकता आहे असं त्यांच्या व्यवस्थापकांनी सांगितल्यानंतर आपण त्यांना रेनकोट देण्याची व्यवस्था आज त्यांच्या चव्हाणसाहेबांच्या पुणे स्मारणानिमित्त केलेली आहे आणि आज काजी मॅडम पण इथं उपस्थित आहेत तर त्यांना आपण रेनकोट देऊन त्या मुलींसाठी आपण इथं सामाजिक कार्याचं एक हे प्रयत्न करणार आहोत तसंच सर्व उपस्थित करून सर्वांना धन्यवाद देऊन सर्वांचा पतसंस्थेचे संस्थापक विलास दादा चव्हाण यांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त आज इथे सर्वजण जमलेले आणि आपल्याला माहितीच आहे की कृष्णाई पतसंस्था ही नेहमी सामाजिक कार्यात पुढे असते तसेच त्यांच्या पुण्यस्मरणार्थ दरवर्षी इथे कार्यक्रम होतो आणि समाजातले जे वंचित घटक आहेत गौरगरीब आहेत तर त्यांच्यासाठी नेहमीच आता आपल्या इथल्या काजी मॅडम आहेत तर त्यांच्या संस्थेला म्हणजे दरवर्षी काही ना काय कृष्णा एकता असतंच पण वेळेला आपल्या तिथल्या ज्या गरीब मुलं आहेत तर त्यांना रेनकोट आता वाटप करण्यात आला त्याबद्दल मी कृष्णाई पतसंस्थेचे प्रताप चव्हाण आणि उपस्थित त्यांचे सर्व सहकारी आणि बहिणी यांना मी धन्यवाद देते की आपल्या समाजात असे बरेच घटक असतात गरीब तर त्यांच्यासाठी काम करणाऱ्या बऱ्याच संस्था असतात पण त्याच्यात एक कृष्णाई पतसंस्था ही अग्रेसर आहे आणि नेहमीच समाजातल्या गरीब वंचित पटकांचा विचार करून त्यांना मदत करण्याचा नेहमीच त्यांचा मानस असतो त्यामुळे दादांना ही ख खरोखरची श्रद्धांजली आहे की त्यांनी जे दिशा दाखवून दिली आहे समाजकार्याची तर त्याप्रमाणे इथले ता सर्व संचालक असतील प्रताप चव्हाण असतील हे चालतात त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद हां बोला बाय हा बाय संस्थेचे संस्थापक आणि खऱ्या अर्थानं समाजामध्ये जे काही चांगलं काम त्या ठिकाणी उभं करण्याचं काम केलं असे विलास चव्हाण यांची आज नवी पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीच्या निमित्ताने पतसंस्थेच्या वतीने त्याचबरोबर प्रतापराव चव्हाण त्यांचे सर्व मित्र परिवार यांच्या वतीने त्यांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम राम मंदिर चौका यांच्या शाखेमध्ये घेण्यात आला तर प्रत्येक वर्षी नवीन नवीन उपक्रम घेऊन ही मंडळी त्या ठिकाणी पुढेच असतात पुण्यतिथी अनेक लोकं करतात पण ते पुण्यतिथी खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांसाठी कशी उपयोगाला येईल या दृष्टिकोनातून सत्य सातत्यानं खऱ्या अर्थानं कृष्णाई इप्पा संस्थेची सर्व मंडळी आणि प्रताप चव्हाणांची सर्व टीम त्या ठिकाणी काम करत असते गेल्या अनेक वर्षापासून प्रतापरावचे आणि आमचे संबंध आहेत खरंतर हे सगळं बघत असताना मला एक प्रकर्षाने जाणवलं की ही मंडळी समाजासाठी काम करणारी लोक आहेत म्हणजे आजपर्यंत एकादशीलासुद्धा मधल्या काळामध्ये मी दोन तीन वेळा त्यांनी बोलवलं पण मला जाता आलं नाही त्या कार्यक्रमामुळे ते त्यांना भगर परत खिचडीचं आणि इतर गोष्टींचे वाटप त्या ठिकाणी करण्यात येतं लहान मुलांना मागं त्यांनी साहित्य वाटप केलं होतं कोरोनाच्या काळामध्ये लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये जेवणाचं सहाय्य त्यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं आणि आज ह्या नव्या पुण्य पुण्यतिथीच्या निमित्ताने त्या ठिकाणी जी गरजू मुलं आहेत बघणी युनिटमध्ये त्या मुलींसाठी रेनकोटची व्यवस्था त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली म्हणजे काळाची गरज काय आहे आजची परिस्थिती पाहून ती लोकं त्या त्या वेळेला चांगला विचार करून त्या ठिकाणी आपल्या परीने जी काय होईल की समाजासाठी मदत म्हणून त्या ठिकाणी करत असतात आणि खऱ्या अर्थानं विलासदादांना याचा फार मोठं समाधान त्या ठिकाणी जी कुठे जिथं कुठं ते असतील त्यांना वाटत असणार आहे आणि खरं तर मदन भाऊंचे आणि विलासदादांचे एक जवळचे घनिष्ठ कुटुंबाचे संबंध होते आणि जोपर्यंत भाऊ होते आणि जोपर्यंत आमची सगळी कुटुंबी आहेत तोपर्यंत ह्या कुटुंबाचे आणि ह्या आमच्या कुटुंबाचे म्हणतं हे कायमस्वरूपी आपण सगळेजण त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी त्यांची आठवण म्हणून त्या ठिकाणी एकत्रित होतो त्याच्या त्यांच्यावर सर्व प्रेम करणारी मंडळी पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी सर्व जी कोण ग्राहक असतील या सगळ्या मं मंडळींच्या बाबतीमध्ये त्यांच्या मनामध्ये फार मोठी आपुलकी दादांबाबतीमध्ये आहे आणि त्यांचं काम त्यांचा वसा वारसा आता प्रतापराव खंबीरपणे पुढं चालवतात ह्याचा माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला मनापासून आनंद आहे मी या संस्थेला त्या ठिकाणी शुभेच्छाही देतो ਦੇ ਦਾਦਾ ਨਾ ਖਰਤਰ ਯਾ ਨਿਮਿਤਨੇ યા ਨਵਿਆ ਉਮੀਦੀ ਤਿਸ਼ ਨਿਮਿਤਨੇ ਵਿਨਮਰ ਆਭਿਵਾਦ ਮੇਕਤ ਕਰਤੋ ਅਨਤਬ